शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या पार्श्वभूमीवर फादरवाडी आणि संगमनेर खुर्दमध्ये 45 ते 50% मतदान, तर संगमनेर खुर्दमधून सामाजिक कार्यकर्त्यांनी केले आवाहन, उर्वरित मतदारांनी मतदान 100% करून घ्यावा. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय संविधान. न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर म्हणजे आज बघूया महाराष्ट्रातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर खुर्द आणि सेंट मेरीज म्हणजेच फादरवाडी या ठिकाणी. प्रेक्षकांनो, आज मतदानाचा दिवस आहे आणि अगदी बिनधास्तपणे नागरिक हे मतदान करताना दिसत आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा तिरंगी लढतीत बघितला जात असताना मात्र लढत खरी ही जनतेच्या हातात आहे. जनताच ठरवणार आहे कुणाला मत द्यायचं ते. प्रत्येक उमेदवाराने प्रचार माध्यमातून आपापल्या पक्षाचा आणि कार्यकर्त्यांनी आपापल्या उमेदवाराचा प्रचार अगदी ठासून केलेला आहे आणि पुलिंग बूथवर देखील बाहेर मतदार राजाला उमेदवाराचे कार्यकर्ते कानमंत्र देण्यात मागे नाही. अगदी मतदारांच्या कानाजवळ जाऊन आपल्या उमेदवारांची निशाणी समजावून सांगत असताना देखील प्रयत्न केला जात आहे. शिर्डी मतदारसंघातला मतदार हा जागृत आहे. हा नेमका आत गेल्यावर कुठलं बटन दाबणार हे फक्त मतदारालाच माहीत आहे. त्यामुळे आज सायंकाळी 6 वाजल्यानंतर या तिरंगी लढतीतल्या तिन्ही उमेदवाराचे भविष्य हे पुढील एक महिन्यात कळणार आहे. तोपर्यंत आपण संगमनेर शहरातल्या काही मोजक्या ठिकाणी पुलिंग बूथ आणि त्या ठिकाणी उभे असलेले कार्यकर्ते यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु फादरवाडीमध्ये कोणतीही प्रतिक्रिया मिळालेली नाही. संगमनेर खुर्दमध्ये आपापल्या प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत आणि प्रतिक्रिया या पक्षाच्या विरहित मिळालेल्या आहे. जाणून घेऊया न्यूज NMPच्या माध्यमातून.
2024च्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या दरम्यान आज संगमनेर खुर्द ग्रामस्थांच्या वतीने पूर्णपणे भरघोस आणि उत्स्फूर्त पाठिंबा मतदान करण्यासाठी होत आहे. स्वतः नागरिक स्वयंस्फूर्तीने संविधान वाचवण्यासाठी, लोकशाहीचा आधार म्हणून, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून
तू चालू दे, तू चालू.
लोक स्वयंस्फूर्तीने, स्वइच्छेने गावकऱ्यांच्या आदेशाला, गावकऱ्यांच्या सूचनेला मान ठेवून सर्वजण स्वयंस्फूर्तीने मतदान करत आहे. तरी आम्ही ग्रामस्थांना, ग्रामपंचायत असेल, आमच्या सर्व सहकारी सेवा संस्था असेल, शिवनेरी ग्रामीण पतसंस्था असेल, दूध संघ असेल, त्यांच्यामार्फत आम्ही ज्या विनंती केली त्या विनंतीला मान ठेवून सर्व संगमनेर खुर्दातील ग्रामस्थ असेल, ग्रामपंचायतील सर्व हद्दीतील जे लोक असतील त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसादाने मतदान करण्यासाठी, स्वयंस्फूर्तीने संविधान वाचवण्यासाठी मतदान करण्यासाठी येत आहे. मी जरी एका पक्षाचा कुठल्याही पदाधिकारी असेल तरीही आम्ही संगमनेर खुर्द ग्रामस्थ म्हणून सर्व ग्रामस्थांना, संगमनेर खुर्द ग्रामस्थांना विनंती करत आहे का 100% कसं मतदान होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि आम्ही तुमच्या मार्फतही आवाहन करतो का जास्तीत जास्त मतदान करा. संविधान वाचवण्यासाठी, देशाला लोकशाहीचा आधार मजबूत करण्यासाठी सर्वजण स्वयंस्फूर्तीने या ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही सर्व जाती धर्मांचे लोक मिळून सर्वांनी एकत्र येऊन आम्ही जागृती सगळ्या आमच्या मळ्या तळ्यांनी इकडे सगळ्या करून 80-90% मतदान व्हावं अशी आमची ग्वाही आहे आणि आम्ही सर्व मिळून ते करणार आहोत.
आज या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया चालू झालेली आहे सकाळपासून संगमनेर खुर्द परिसरामध्ये, यशवंतनगर, संगमनेर खुर्द. आज मतदारांमध्ये एवढी जनजागृती केलेली आम्ही की मतदानाला यावं. आज प्रत्येकजण होऊन मोटरसायकलवरती कोणी कशाने कोणी प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या साधनाने येऊन मतदान जवळजवळ आता 90-1% पर्यंत मतदान होईल संध्याकाळपर्यंत या अपेक्षा आहे. आणि प्रत्येक असं असं हिरिरीने येत आहे मतदान, म्हणजे प्रत्येक होऊन आम्ही मतदानाला आलो असं समजून मतदानाला जात आहेत, येत आहेत. हे जनजागृती आम्ही 8 दिवसापासून केली लोकांमध्ये, तर मतदान चांगल्या प्रकारे होईल ही अपेक्षा बाळगतो.
100% मतदानाचं तुम्ही आव्हान केलेलंच आहे.
आम्ही गृहीत धरलेलं आहे, परंतु काही परगावी विद्यार्थी काही असं 90-1% पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. असं एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
गावामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं मतदान जे चालू आहे ते अतिशय उत्स्फूर्तपणे तरुण मुलं, वयस्कर, सर्व म्हातारे वगैरे येऊन संविधान वाचवण्यासाठी मतदान करतायत आणि स्वतःहून मतदान येऊन मतदान करून एक संविधानासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतोय. ज्या आमच्या गावातील सगळ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्था, सरकार सहकारी संस्था, सहकारी संस्था यांनी मतदाराला जे आव्हान केलं आहे त्या आव्हानाला मतदार हे प्रतिसाद देत आहेत आणि चांगल्या प्रकारचं मतदान होतं आहे. 2 वाजेपर्यंत आमचं 42-43% मतदान झालं आहे. आत्ता आम्ही 6 वाजेपर्यंत 100% मतदान करण्याचा आमचा सर्वांचा मानस आहे. मतदानाचा हक्क हा नागरिकांचा असतो, तो हक्क सगळ्यांनी बजावा आज हे त्या सगळ्यांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.